त्याचं नाव आंबेडकर. चौदा तळ्याला आग लावली, त्याचं नाव आंबेडकर. भल्या भल्याचे वाजवले बारा, त्याचं नाव आंबेडकर, त्याचं नाव आंबेडकर, त्याचं नाव आंबेडकर. जगातली देखणी, जगातली देखणी ग बाई मी भीमाची, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. जगातली देखणी, वामनदादा म्हणतात, जगातली देखणी ग बाई मी भीमाची, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. कोळ्या मनूचा इमला मी पाडिला, त्यातच मनूचा मुर्दा मी गाडीला. मुर्दा मनूचा, मुर्दा मनूचा मीच पाडला राणी ग बाई मी भीमाची लेखणी. जगातली देखणी आणि जगातली देखणी ग बाई मी भीमाची, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. आयऱ्या गायऱ्याच्या गायऱ्याच्या लेखण्या दिसती दिसायला दिसायला देखण्या. आयऱ्या गायऱ्याच्या आयऱ्या गायऱ्याच्या गायऱ्याच्या लेखण्या दिसती दिसायला दिसायला देखण्या. काळ्या मनाच्या काळ्या मनाच्या काळ्या साऱ्या जणी ग बाई मी भीमाची लेखणी. जगातली देखणी आणि जगातली देखणी ग बाई मी भीमाची, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी. साथी रमाचा वामनचा सारथी, त्या बल भीमाची झाली मी भारती. झाल्या भीमाच्या आणि झाल्या दोघी जणी ग बाई मी भीमाची लेखणी. जगातली देखणी, जगातली देखणी ग बाई मी भीमाची, आणि भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी, भीमाची लेखणी, भीमाची लेखणी.